नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत डोंगराजवळ असलेल्या वारुळवाडी येथे मारुती सुझुकी शोरूमवर अज्ञात चोरट्यांनी काल रात्री 1च्या सुमारास शोरूमच्या मुख्य इमारतीमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी असलेल्या तिजोरीवर डल्ला मारला. त्यानंतर चोरटे ही तिजोरी घेऊन दुसऱ्या मजल्यावर जाऊन गॅस कटरच्या साहाय्याने तिजोरी फोडून त्यामधील 5 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाले. घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, PSI Somshekhar Shete, हवालदार दत्ता ढेमरे, NCBचे दीपक साबळे यांनी भेट देऊन तेथील CCTV check केले असता त्यामध्ये त्यांना 6 टोळक्यांची चोरी करणारी टोळी आढळून आली. नारायणगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या चोऱ्या थांबल्या होत्या, परंतु काल रात्री पुन्हा ही चोरी झाल्यामुळे नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नागरिकांना आवाहन केलंय की आपल्या घराभोवती तसेच दुकानात CCTV camera बसवावे. कोणत्याही दुकानात रोख रक्कम न ठेवता ती बँकेत ठेवावी, असे आवाहन शेलार यांनी बऱ्याच वेळा करून देखील सदर मारुती शोरूममध्ये 5 लाख रुपयांची रक्कम ठेवण्यात आली होती. ही रक्कम ज्या ठिकाणी ठेवण्यात आली होती ती जागा माहितगारालाच माहीत असेल, त्यांनी चोरल्याची माहिती शेलार यांनी संशय व्यक्त केलाय. या घटनेचा पुढील तपास NCBचे अंमलदार दीपक साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक या चोरीचा तपास करते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.